जर पाहिलं तर उद्या पंधरा तारीख आहे आणि पुणे महानगरपालिकेच्या अ, सार्वत्रिक निवडणुकीमध्ये उद्या मतदानाचा दिवस आहे. अ, लोकशाहीला बळकट ठेवण्यासाठी नागरिकांनी कुठल्याही प्रकारच्या मनामध्ये भीती न ठेवता मतदानासाठी आवर्जून उपस्थित व्हायचं आहे आणि या संदर्भातच विशेष माहिती घेण्यासाठी अ, आपल्यासोबत डी सी पी राजकुमार शिंदे साहेब आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, उद्या पंधरा तारीख आहे, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अ, मतदानाचा दिवस आहे. मतदान करणाऱ्या नागरिकांना काय आव्हान आपण करण्याचा प्रयत्न करणार आहे?
जसं की आपल्याला कल्पना आहे, लोकशाहीमध्ये सगळ्यात मोठा उत्सव म्हणजे सार्वत्रिक निवडणुका असतात. उद्या पुणे शहरातील नागरिक हे महानगरपालिकेच्या मतदानाला सामोरे जाणार आहेत. त्या अनुषंगानं मी सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की अ, पोलीस यंत्रणा याकरिता सज्ज आहे. अ, मागील एक महिन्यापासून अ, पोलीस अ, दिवस रात्र मेहनत करत आहेत. मग त्यामध्ये रेकॉर्डवरील गुन्हेगार चेकिंग असेल किंवा काही लोकांवरती प्रतिबंधात्मक कारवाई करणं असेल, ज्याला की आपण चॅप्टर केसेस म्हणतो, तडीपार करणं असेल, एम पी डी ए करणं असेल, ज्यांनी मागील निवडणुकामध्ये अ, काही गडबड केली अशावरती आम्ही कठोर कारवाई माननीय पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे. त्याचबरोबर सातत्यानं आमचं कोम्बिंग ऑपरेशन्स असतील, नाकाबंदी असेल, F S T, S S T, V S T यांच्या माध्यमातून समाजकंटकावर निगराणी करण्याचं काम सातत्यानं चालू आहे. त्याचबरोबर रात्रगस्ती दरम्यान सुद्धा आमचे गुन्हे शाखेचे, गोपनीय शाखेचे, पोलीस स्टेशनचे अधिकारी हे सातत्यानं वॉच ठेवत आहेत आणि एकंदरीत नागरिकांमध्ये विश्वास निर्माणचा निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. काल सुद्धा दिवसभर सर्व पोलिसांच्या हद्दीमध्ये अ, बाहेरून आलेले एस आर पी एफचं मनुष्यबळ असेल, होमगार्ड्स असतील, विविध प्रशिक्षण अ, महाविद्यालयातून आलेले अ, नवीन अ, कर्मचारी अधिकारी असतील, यांच्या माध्यमातून संवेदनशील भागामध्ये रूट मार्च काढण्यात आलेले आहेत. निश्चितपणे यामध्ये यावरून अ, मतदानामध्ये अ, विश्वासाचं वातावरण अ, निर्माण झालेलं आहे आणि मोठ्या संख्येनं टक्केवारीनं उद्या मतदान होईल यामध्ये तीळ मात्र शंका नाही.
अ, सर, अ, मतदानाच्या आदल्या दिवशी अ, कलम एकशे चव्वेचाळीस जमावबंदी कायदा अ, लागू असणार आहे का? त्याबद्दल?
या बाबतीत अ, आमचे ब- पोलीस आयुक्त अ, मुख्यालयाच्या वतीनं वेगवेगळे अ, आदे- अ, ब- आदेश जारी करण्यात आलेले आहेत. अ, त्यामध्ये अ, आपण जनरली पाहतो की बूथपासून शंभर मीटर अंतरापर्यंत अ, ब- आपला बंदोबस्त असणारे त्या भागामध्ये अ, ब- ज्यांना मतदाना बजावायचंय अशांना त्या ठिकाणी जाता येईल, परंतु सर्वसामान्यांना शंभर मीटरच्या आतमध्ये विनाकारण गर्दी वगैरे करता येणार नाही. प्रत्येक बूथवरती आमचे पोलीस अंमलदार असणार आहेत, त्याचबरोबर प्रत्येक इमारतीला आमचे पोलीस अंमलदार असणार आहेत आणि शंभर मीटरलाही आपला बंदोबस्त असणार आहे. त्याचबरोबर महसूल अ, झोनल अधिकाऱ्यांसोबत आणि पोलीस अ, झोनल अधिकाऱ्यांसोबत बंदोबस्त आहे. महत्त्वाच्या ठिकाणी, गर्दीच्या ठिकाणी आम्ही S R P F striking लावले आहेत आणि आमचे सर्व senior P I, A C P, D C P अगदी ब- त्या दिवशी संपूर्ण ब- आपला पोलीस फोर्स हा रस्त्यावर असणार आहे.
तर अशा वातावरणामध्ये दारू विक्रेती किंवा अवैध वाहतूक जी आहे यावरती काही कारवाई होणार आहे का?
आपल्याला कल्पना आहे की तेरा तारखेच्या संध्याकाळपासूनच दारू विक्रीच्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी आदेश काढलेले आहेत. त्यामुळे तेरा तारखेला संध्याकाळपासून चौदा, पंधरा आणि मतमोजणीच्या नंतर सोळा तारखेपर्यंत दारू विक्रीवरती पूर्णपणे माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशाप्रमाणे बंदी आहे. त्यामुळे असं कोणी चोरून लपून दारू विकत असेल, कोणी मतदारांची वाहतूक अवैध पद्धतीने करत असतील, यावर आमचं बारकाईने लक्ष आहे. असं कुठं काय आढळून आलं निश्चितपणे आम्ही त्यांच्यावरती कठोर कारवाई करणार.
आता एक